नमस्कार, मी अजित पाटील, माजी सरपंच, ग्रामपंचायत kazad. आदरणीय अ, दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून मा- मागील पंचवार्षात kazad गावासाठी विविध विकास कामांसाठी जवळजवळ पंचावन्न पंचावन्न प्रकारचे विविध विकास कामं झाली. त्यासाठी पंधरा ते वीस कोटीचा निधी आम्हाला प्राप्त झाला. त्यामध्ये kazad ते अ, स- संसर रस्ता, त्यासाठी साधारणतः दहा कोटीचा दहा कोटी रुपयाचा निधी मिळाला. तसेच kazad ते आमचा वडाचा मळा रस्ता, त्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून तीन कोटीचा निधी मिळाला. तसेच जल जीवन मिशन या कामासाठी पाच कोटीचा निधी प्राप्त झाला. तसेच kazad रानमळा या रस्त्यासाठी एक कोटी साठ लाख रुपयाचा निधी प्राप्त झाला. तसेच अंतर्गत रस्ते, स- सर्व अंतर्गत रस्ते यांसाठी अ, अ, कॉन्क्रिटीकरणासाठी निधी प्राप्त झाला आहे. तसेच आमच्या अ, ओढ्यावरील बंधाऱ्यांसाठी सात प्रकार सात बंधारे मंजूर अ, मंजूर झाले आहेत मामांच्या माध्यमातून. त्यात आता पाणी अ, पाण्याने भरलेले आहेत सर्व बंधारे. तसेच अ, गटारीची कामं असतील किंवा मंदिराचे अ, सभामंडप असतील, तसेच.